ची सभा आता प्रचार संपणार आहे, तर दिनेश बूब विजयाकडे वाटचाल करीत आहेत का आणि अमरावतीकरांनी दिलेली या पदयात्रेला, महासभेला साथ दिली, काय सांगाल आपण?
आहेत का हा प्रश्नच आता उरलेला नाही आहे दादा. तुम्ही पण बघत आहात, इथे बसायला जागा कमी पडत होती. जिथे तापमान इतकं वाढलेलं होतं, पण आमच्यासाठी जे लोक इथे जमलेले होते, दोन रुग्णसेवकांसाठी आणि मेळघाटच्या वाघासाठी जे पब्लिक इथे जमलेली आहे, ते इतक्या उन्हातान्हात पण कुठेच गेलेली नाही. आम्ही कोणालाही गाडी पाठवली नाही, पैशांनी विकत आणलं नाही. हे याच्यावरून दिसते की चालू सभेत आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की लोक अर्ध्यातून उठून जातात. आमच्या इथे असा प्रकार झाला नाही. त्याचाच अर्थ हा प्रतिसाद जो उमेदवार बच्चूभाऊंनी दिला त्याच्यासाठी आहे. विजय आमचाच आहे.
आपण दिनेश भाऊशी सोबत या निवडणूकमध्ये सुरुवातीपासून साथ देत आहात, प्रचारसुद्धा करीत आहेत आणि झालेल्या या सभेच्या, महासभेच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
मी शीतल बूब, दिनेश बूबची अर्धांगिनी. माझं राजकारणाशी फक्त इतकं नातं आहे की मी एक सशक्त शिवसैनिकाची अशक्त बायको आहे. परंतु मी तुम्हाला एक आव्हान देत आहे, जे प्रेम तुम्ही आम्हाला आज दिलं ते येत्या 26 तारखेपर्यंत पाहिजेच आणि पूर्ण भविष्यभर तुमचं ते प्रेम पाहिजेच आम्हाला. नातं हे पैशाच्या नात्यापेक्षा किती श्रेष्ठ असते हे आज अमरावतीकरांनी आम्हाला दाखवून दिलेलं आहे. म्हणून येत्या 26 तारखेपर्यंत मला माहिती आहे कोणी कितीही अपप्रचार केला, पैशाचा वापर केला किंवा सत्तेचा वापर केला, पण जनता, प्रहार जनशक्ती पार्टीचे कार्यकर्ते, शिवसैनिक आणि जनरल जे रुग्णसेवकांना पसंत करतात असे लोक आमची साथ कधीच सोडणार नाही, आम्हाला विश्वास आहे. आणि जनतेला एक अजून नम्र विनंती की बऱ्याच आम्ही जेव्हा प्रचार करतो तेव्हा बऱ्याच जणांना असं आहे की एक सत्ताधारी पक्षातला खासदार राहिला तर तो जास्त विकास कामं करून आणतो, पण असं काही नाही. विकास काम करण्यासाठी सत्ताधारी पक्ष नव्हे तर काम करणाऱ्याची जिद्द पाहिजे. असंच एक उदाहरण आपल्यासमोर आहे. माननीय बच्चूभाऊ कडू हे प्रहार पक्षाचे आमदार राहून जे कोणालाही शक्य झालं नाही तसं त्यांनी एक दिव्यांगासाठी मंत्रालय आणलं. म्हणून असा विचार नका करू की सत्ताधारी पक्षात राहूनच विकास कामे होतील. तुम्ही बच्चूभाऊंवर विश्वास ठेवा. त्यांनी जो उमेदवार दिला तर तो कसा असणार, त्याला दिल्लीपर्यंत पाठवा आणि बच्चूभाऊंची ताकद वाढवा.